नमस्कार शेतकरी बांधवांनो, मोठी बातमी. महाराष्ट्रातील शेतकरी आणि नागरिक आता पावसाच्या अतिवृष्टी पाऊस आणि पूरग्रस्त पाऊस यामध्ये एक नवीन GR आपल्याला आलेला आहे. यामध्ये काही जिल्हे नवीन ऍड करण्यात आलेले आहेत. तर अशाच शासकीय अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि जो नवीन अपडेट आणि नवीन यादी आलेली आहे ती यादी आपण या व्हिडिओच्या मार्फत पूर्ण सविस्तर बघणार आहे. त्यासाठी आपल्या जिल्ह्यात यादी आहे की नाही आपण या व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत बघायचा आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात.
पण या जी आरनुसार आपण एकतीस जिल्हे आणि दोनशे पंच्याहत्तरपेक्षा जास्त तालुके योजनेत समाविष्ट करण्यात आलेले आहेत. म्हणजे कोणते आहेत ते आपण या याच्यात मार्फत बघणार आहोत. त्यामध्ये प्रामुख्य जे खालील दिलेले सर्व जिल्हे आहेत ते जिल्हे तुम्हाला इथे आपण बघणार आहोत. त्यामध्ये बघा, पहिलं म्हणजे काय यवतमाळ. यवतमाळमध्ये जिल्हामध्ये येत आहे की वणी येत आहे, जरी, जामणी, कळंब, पांढरगाव, कवडा, मारेगाव, घाटंजी, राळेगाव, लोहारा, नेर आणि इत्यादी तालुके त्यामध्ये येतात. आता अमरावती जिल्ह्याकडे आपण वळणार आहोत. म्हणजे धारणी, मोर्शी, चांदूर बाजार, अमरावती आणि नांदगाव हे जिल्हे त्यामध्ये समाविष्ट केलेले आहेत. चंद्रपूरमध्ये चंद्रपूर, बल्लारपूर, ओरार, राजुरा, नागभीड, ब्रह्मपुरी या चौदा जिल्ह्या चौदा तालुक्यांना ॲड करण्यात आलेलं आहे. नागपूरमध्ये बघितलं तर कंटोरा, रामटेक, रामशिवनी, उमरेड आणि नरखेड या अशा बारा तालुक्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. सोलापूरमध्ये दक्षिण मध्ये आपण बघितलेलं आहे की अक्कलकोट, बार्शी, करमाळा, सांगोला, पंढरपूर आपल्या अकरा तालुके यामध्ये जिल्ह्यात समाविष्ट करण्यात आलेले आहे. यामध्ये आपण आता आपण अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर यामध्ये पारनेर, राहुरी तालुका, श्रीगोंदा, राहता राहता इत्यादी देश आपल्या समाविष्ट करण्यात आले आहेत. श्रीगोंदा, संगमनेर असे एकूण तेरा तालुके समाविष्ट करण्यात आलेले आहेत. आता नाशिक जिल्ह्यामध्ये मालेगाव, नांदगाव, सिन्नर, देवळा, त्र्यंबकेश्वर, इगतपूर यामध्ये पंधरा तालुके आपल्याला समाविष्ट करण्यात आलेले आहे. रायगडमध्ये पनवेल, महाड, अलिबाग, पेण, मुरुड आणि श्रीवर्धन आदी पंधरा तालुके आपल्याला यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. आता रत्नागिरीमध्ये बघितलं तर बीडमध्ये परभणी, जालना, सातारा, कोल्हापूर, सांगली, गडचिरोली या ठिकाणी सर्वात मोठे नुकसान या नोंदवले गेलेले आहेत. आता शासनाने तातडीचा भरपाई सवलत देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. शेतकरी आता पीक भरपाई, घराचं नुकसान, जनावरांचे नुकसान यामध्ये सर्व समावेश करण्यात आलेले आहे. तसे पूरग्रस्तमध्ये आता घराचे विशेष मदत पॅकेजमध्ये देणार आहेत. आता अधिकृत ज्या जार पाहणीसाठी जिल्हा प्रशासकीय वेबसाईटसाठी ग्रामसेवक माहिती घेण्यासाठी आपल्या इकडे येत आहेत आणि माहिती देण्यासाठी आपल्याला हे आहेत.
शेतकरी बांधवांनो, हा अतिवृष्टी पावसाचा नवीन GR आपल्या तालुक्यात लागू झाला की नाही आपल्याला कमेंटच्या माध्यमातून आपण कळवू शकतात. आणि अशा शासकीय अपडेटसाठी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.